नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आपण आज चटपटीत अशी बटाट्याची भाजी तयार करणार आहोत. त्यासाठी दोन बटाटे घेतले आहे, दोन कांदे उभे कापून घेतलेले आहेत, कढीपत्ता लागणार आहे आपल्याला, कोथिंबीर घेतलेली आहे आणि मिरची, लसूण, जिऱ्याची पेस्ट घेतलेली आहे आपण. आता हे दोन बटाटे उकडून घेतलेले आहे आपण. थंड करून झाल्यानंतरच ह्याचे काप कापून घ्यायचे आहेत आपल्याला. आपल्या आवडीचे छोटे मोठे काप आपण येथे करू शकतो. फार पटकन बनणारी भाजी आहे आणि बटाट्याची भाजी सर्वांनाच फार आवडते, केव्हाही खाल्ली तरी ती छान लागते. आता येथे कढईमध्ये आपण दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. अर्धा चमचा यामध्ये आपण मोहरी टाकून घेऊया. मोहरी छान तडतडली की जिरे टाकून घ्यायचं आहे आपल्याला एक चमचा. जिऱ्यांमुळे आपल्या भाजीला फार छान स्वाद येतो. आता हे दोन उभे कापून कांदे घेतलेले आहे आपण, पातळ कापून घ्यायचे आहेत. कढीपत्ता आणि मिरची आपण नंतर टाकणार आहोत. तीन ते चार मिरच्या आपण बारीक कापून घेतलेल्या होत्या, त्या सुद्धा यामध्ये आपण टाकून घेऊ. आणि ही मिरची आणि लसणाची पेस्ट आहे, सात आठ लसणाच्या पाकळ्या, तीन मिरच्या आणि अर्धा चमचा जिऱ्याची पेस्ट आपण करून घेतली, ती सुद्धा यामध्ये घालून घेऊ. आणि पाव चमचा हळद टाकून घेतली आपण येथे. आता जे बटाट्याचे काप करून घेतले ते आपण टाकून घेऊ. कांदा छान फ्राय झाल्यानंतरच आपण येथे बटाट्याचे काप टाकायचे आहेत. छान लाल सर तांबूस होईपर्यंत कांदा फ्राय करायचा आहे, म्हणजे आपल्या भाजीचा छान स्वाद येतो. आता बटाटे टाकून झाले की मिक्स करून घ्यायचं आहे एक ते दीड मिनिटं आणि चवीपुरतं मीठ आपण यामध्ये टाकून घेऊ. छान असं पुन्हा मिक्स करायचं आहे. हे बघा, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे छान छान येणारे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. हे बघा किती झटपट आपली बटाट्याची भाजी बनवून तयार आहे. आता वरून कोथिंबीर टाकून घेऊया आपण बारीक चिरलेली, आणि ही चटपटीत बटाट्याची भाजी आपली पटकन अशी बनवून तयार आहे. ही आपण चपाती सोबत खाऊ शकतो, भाकरी सोबत खाऊ शकतो किंवा वरण भातासोबत तोंडी लावण्यासाठी सुद्धा खाऊ शकतो. फार छान टेस्ट असते याची, नक्की ट्राय करा. कशी वाटली recipe मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच छान छान recipe बघण्यासाठी आपल्या चॅनलला एकदा नक्की भेट द्या. तेथे भरपूर प्रकारच्या recipe veg non veg available आहे, भाताचे अनेक प्रकार अवेलेबल आहे. नक्की भेट द्या. कशी वाटली recipe मला कमेंट करून नक्की सांगा. पुढची recipe तुम्हाला कुठली बघायला आवडेल ते सुद्धा मला सांगायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.